मी शेषनारायण मधुकरराव दवणे, सौ यमुना शेषनारायण दवणे यांचा प्रतिनिधी म्हणून बोलतो. या ठिकाणी काल जो अपघात झाला होता त्या अपघाताचा जे मुख्य कारण आहे ते कारण म्हणजे मंठा जगदंबा देवीला जाणारा हा रस्ता साठ फुटाचा असून हा हा रस्ता साठ फुटाचा असून इथे अतिक्रमण धारकांमुळे हा रस्ता दहा पंधरा ते दहा ते पंधरा फुटच वापरायला मिळतो.
हं.
अतिक्रमण धारकामुळे हा अपघात झाला असं मला म्हणायचं आहे. तरी प्रशासनाने या रोडवरील वाहने असो, पानटपऱ्या असो, टपऱ्या असो, घरे असो, हे सर्व घरे उठून या हा रस्ता खुला केला पाहिजे व ह्या रस्त्याला एक एक खुला करून जनतेला येण्या येण्या जाण्यासाठी हा रस्ता मोकळा करून दिला पाहिजे. ह्या रस्त्यावर मंठा जगदंबा देवी रोड, मंठा मंठ्याचे आराध्य दैवत, त्यानंतर मंठ्याचे ह तहसील तहसील कार्यालय, त्यानंतर मंठ्याचे कोर्ट, त्यानंतर पंचायत समिती, आणखीन पुन्हा कस्तुरबा गांधी शाळा, आणखीन I T I college असे बरीच कार्यालय आहेत की ह्या रस्त्यावरून जावे लागते. तरी अशी माझी प्रशासनास विनंती, नम्र विनंती, हात जोडून नम्र विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर मोकळा करून देण्यात यावा.
बरं, काल हे ह्या रोडला निष्पाप लोकांचे बळी गेले. हे, क- म्हणजे गाडी मालक जे म्हणजे गाडी ड्रायव्हर जिम्मेदार आहे का अति अतिक्रमणधारक जिम्मेदार आहे त्याला?
काल ह्या रोडवर जो झालेला अपघात आहे, तीन ते चार तीन तीन जणाचा चार जणाचा एकूण बळी गेलेला आहे. तरी ह्या मृत्यू झालेल्या बळीचे मूळ मूळ कारण वाहनधारक तर आहेच, पण त्याच्या बाजूला जे अतिक्रमण आहे व रस्त्यावर उभा राहणारे वाहने असो की रस्त्यावर उभा राहणारे जे गाड्या असो, ही मुख्य कारण त्याच्यामुळे असल्यामुळे हा वाहनधारकाचा ताबा सुटला व ताबा सुटल्यानंतर तो हा अपघात घड अपघात घडला. अपघातामुळे चार जणांचे बळी गेले.
अ, ह्या रोडला शाळा कॉलेज पण आहे, हे खरं आहे का?
ह्या रोडला रेणुका महाविद्या मंदिर एक सर्वात जास्त पटसंख्येचे विद्यालय आहे व डी एड कॉलेज पण आहे. या ठिकाणी विद्यार्थी येणे जाणे करतात आणि कस्तुरबा गांधी हे पण विद्यालय आहे. लहान मुले येणे जाणे करतात. तरी या रोडला महत्त्वाचं स्पीड ब्रेकर पण असणे हे अत्यंत आवश्यक आहे. तरी माझी नगरपंचायत प्रशासनास विनंती आहे की ह्या रोडला स्पीड ब्रेकर हे लवकरात लवकर बसवावे.
अच्छा. आता ह्या कामं चालू आहेत, ह्या रोडला रोडला कामं चालू आहेत. प्रशासन याला नोटीस दे देणार आहे का नाही?
नगरपंचायत प्रशासनाला माझी ही एक हात जोडून नम्र विनंती आहे, यांनी लवकरात लवकर अनधिकृत बांधकामास नोटीस देऊन बांधकामे पाडण्यात यावी किंवा स्थगित करावी व लवकरात लवकर याच्यावर निर्णय घेणे योग्य ठरेल.
ठीक.